नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. Karnataka सरकारला उद्योगाच्या बाबतीमध्ये एक कायदा या सरकारने करण्याचं ठरवलं होतं, पण विधानसभेत त्याला मंजुरी देण्यापूर्वीच त्याला स्थगिती देण्याची पाळी आली आणि ही घटना घडली बुधवारी, म्हणजे आज गुरुवारी तो संसदेत पारित होणार होता, पण कालच त्याला ती स्थगिती देण्यात आली. तो कायदा असा होता की कर्नाटकमध्ये कुठल्याही खाजगी उद्योजकाला उद्योग सुरू करताना जे नोकर भरती आहे, व्यवस्थापकीय विषयामध्ये 50% स्थानिकांना, कन्नड भाषिक जे आहेत त्यांना नोकऱ्या दिल्या पाहिजेत आणि गैरव्यवस्थापकीयमध्ये 70% आरक्षण दिलं पाहिजे. आता हे करताना त्यांना कन्नड येतं की नाही हे पाहायला पाहिजे. येत नसेल तर त्यांना कन्नड भाषेचं प्रशिक्षण दिलं पाहिजे त्या उद्योजकांनीच, म्हणजे स्थानिक लोक आहेत हे कळलं पाहिजे. त्याच्यानंतर त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जर काही गडबड केली ते 10,000पासून 25,000पर्यंतचा दंडही त्याला लागू केला जाणार आहे. अशा पद्धतीचा तो कायदा यायचा होता, त्याला मंजुरी द्यायची होती. मात्र उद्योजकांमध्ये या बाबतीमध्ये नाराजी आहे हे लक्षात घेतल्यानंतर कर्नाटक सरकारने याला स्थगिती दिली. आता हा जो कायदा आहे, स्थानिक एकूण कन्नड भाषा, कन्नडमधली जे तिथले कर्नाटकमध्ये राहणारे लोक आहेत स्थानिकांना संधी द्यावी, म्हणजे मग स्थानिक मंडळी आपल्यासोबत राहतील असा विचार तिथल्या काँग्रेस सरकारने केला होता. मात्र हा विचार करताना त्याचे काय परिणाम होतील हा विचार केला गेला नाही आणि म्हणून त्याला स्थगिती द्यावी लागली. तिकडची एक उद्योजकाची संघटना आहे नॅस्कॉम नावाने, म्हणजे National Association of Software and Service Companies, या संघटनेने सरकारचा हा निर्णय आतताईपणाचा आहे. कुशल कामगारांची वाणवा संपूर्ण देशात आहे, तशी ती कर्नाटकमध्ये आहे आणि अशा पद्धतीचा कायदा जर कर्नाटकमध्ये जर आला तर कर्नाटकमधल्या उद्योगाचं स्थलांतर होईल. उद्योग कर्नाटकमध्ये राहणारच नाहीत, कारण त्या त्या ठिकाणी कुशल कामगार कुठनं मिळवणार, ती वाणवा आणि ती सगळे स्थानिकच घ्या, त्यांना प्रशिक्षण द्या, हे परवडणार नाही. त्याच्यापेक्षा जिकडे सवलती आहेत आम्ही तिकडे जाऊ, असा इशारा त्यांनी दिलेला होता.
त्याचबरोबर दुसरी एक बायोकॉन लिमिटेड ही कंपनी आहे, त्याचे किरण मुजुमदार शॉ ह्या अध्यक्ष आहेत. त्यांनी पण या निर्णयाबद्दल नाराजी व्यक्त केली आणि तूर्तास कर्नाटक सरकारला त्याला स्थगिती द्यावी लागली, हा निर्णय घेता आलेला नाही. राजकारण कसं घडतंय, संपूर्ण राज्यातच प्रत्येक ठिकाणी स्थानिकांना प्राधान्य दिलं जावं यासाठी आंदोलन उभे राहत आहेत, लोक एकत्र येत आहेत. कर्नाटकमध्ये सरकारनीच पहिलं पाऊल या दिशेनं टाकण्याचा प्रयत्न केला, मात्र ते पाऊल टाकण्यापूर्वीच त्यांना पाऊल माघारी घेण्याची वेळ आलेली आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.